काय ती युऱ्या, मला इतका राग आला ना त्याचा युऱ्याचा, त्याच्यामुळे किती उशीर झाला, वर्ग भरला असेल तर.
बघ की.
आणि हिलाच कसं काय कट मारला? जाऊ दे चल.
बघ ना.
काय जाऊ दे म्हणते अगं तू, पण हिलाच
जाऊ दे ग, जाऊ दे गौरी, हा एवढा एवढा गुटकाच तोल बिल गेला असेल त्याचा. जाऊ दे चल.
बाय म्हणे भरला असेल का ग?
चल, भरला असणार.
नाही अगं, उशीर आहे अजून, दहा दहा मिनिटं आहेत अजून.
होय अगं चल.
वर्गात असंच झालं. बाई, कुठं बसायचं आपण? चल चल चल. अरे वा, कोणीच काय नाही त्या. बस की मागं. नको नको, बस.
गौरी, पेन आहे का?
नाही अगं, एकच आहे. मला मला पाहिजे वाईट नाही, देऊ का?
बघ ना. बोल्या, पेन आहे?
बोल की म्हणे पेन वय हाय की.
दे ना मला.
म्हणजे माझा फेवरेट पेन आहे, कोणाला देऊ नको, तोय म्हणून देतोय बघ म्हणे.
फेवरेट आहे. सॉरी बरं का, तुझा फेवरेट पेन घेते मी.
नाही असू दे, तोय म्हणून दिला.
हा.
लहान पोरांमध्ये कॉम्पस वापरते.
कमर. ए, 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 काय रे? असं उभं राहायचं गाढवा आहे तुम्ही. हा, शिकायला कसं आलाय? हा, बसा. या या राजे या. टाळ्या डोक्यावर बसता माझ्या. या इकडे. वेळ केला आणि अजून विचारतोय कुठं बसू, काय पद्धत आहे? तर आज आपण मराठीचा आज आपल्या वर्गात एका नवीन विद्यार्थ्याचे स्वागत होणार करायचं आहे आपल्याला. थांब, तुझी माहिती सांग सांग.
हाय, मी चिमणी राजेंद्र पाटील. डॅड ए शट अप. माझ्या डॅडचं ट्रान्सफर झालंय म्हणून मी इकडं आले. Okay, don't laugh.
बोल्या, ए बोलो, काय चालू आहे? मी शिकवते पुढं.
हा बोला की सर, काय म्हणता?
तिकडं काय आहे?
काय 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 नाही.
हा काय आहे तिकडं?
काय नाही.
पुढं बघ.
हा
सर, तो रोजच बघतो इकडं.
नाही नाही हो सर, सर मी नाही बघत तिकडं.
रोज बघतो.
औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर,
नाही नाही, हे वरती काय बी म्हणते.
खरं सांग, होय का? काय करते?
नाही हो सर, बघतोय का ग म्हणे, मी नाही ना बघत तुझ्या.
हा काय नाही ना?
नाही नाही नाही.
हे काय बी सांगते गौरी शानी आहे का?
आता तुला सोडलंय, इकडे बघ आडवा. आता ग बसतोय तुला, नंतर असं होतं कामा नये.
नाही नाही नाही
शिकवताना लक्ष पुढे पाहिजे. रुपेश, ए रुपेश, रुपेश,
औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर।
ए रुपेश, अरे काय मी पुढे शिकवतोय, तू काय करतोय?
आहे की तुमच्याकडे लक्ष माझं?
काय शिकवलं मी तुला?
गणित शिकवलं आता.
अरे तास मार का मराठीच आहे आणि तू गणित काय शिकवलं म्हणतोय? उद्या येताना वडिलांना घेऊन ये.
हो सर,
हा बोल बोल्या.
माझा बर्थडे आज, चॉकलेट वाटू का मी?
मग मी काय करू? अरे नालायका, लग्नाला आला की आज तू बर्थडेला चॉकलेट वाटतोय.
हा, मग त्याला काय होतंय सर?
बरं आणलेत ना आता दे, वाट सगळ्यांना.
थांबा, पहिल्यांदा तुम्हाला देतो. अहो सर, बाबा हा ना की कसं लागतंय, लग्न लवकर उद्या असा आशीर्वाद बिशीर्वाद द्या लवकर.
असा
ए सॉरी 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 काय सर, धरा सर,
बहुत तेज हो रहा है।
बस या.
खावा, घरी पण न्या.
दे सगळ्यांना,
म्हणे बस का देवा.
तिलाच दे आधी.
अगं ए थांब की देतो की, काय एवढी गडबड झाली? तरी एक पाहिजे ना भावा, माझा बर्थडे आज, जर चॉकलेट तुला. ए थांबा गेला का? आलो आलो, अरे आलो बा, अरे आलो, थांब रे भावा.
आता सगळी उठून ते घ्या बी सगळी.
वा आत्र्या, एक चॉकलेट खा, आपण पार्टीला जाऊ परत.
लगा
ए, हा?
लगा.
आज त्याचा बर्थडे, तुम्ही काय करताय असं नालायक होते?
बघा की राव सर, द्या लागलो तरी हिसकावून घेतलं माझ्या खाली पाड.
अरे तुम्ही नालायक आहे, आधी यांना द्यायचं, मग तिकडे जायचं, त्यांना राग आला त्यांचा.
Sorry sir, sorry sorry.
चल, तुझा बर्थडे आज, मी तुला काय बोलत नाही.
अरे मला पण दिली. सर पण मागते. ही तर काय सदाना सुद्धा मागते.
तू इथलीच आहे ना?
कर लवकर मिक्स.
बड़ा हरामी हो बेटा।
आज बोलायचा वाढदिवस आहे, सगळ्यांनी त्याला शुभेच्छा देऊया. टाळ्या वाजवा. चला बसा.
हा.
आणि आता माझा तास संपलेला आहे, आता दुसरे सर येतील.
ह्या युवराजनं तर काय गौरीसमोर कट मारून डोक्याला टेन्शनच दिले. कॉलच करते, थांब.
हॅलो.
कुठं आहेस रे?
हाय की इथं, बोल.
हॅलो.
हॅलो.
कुठे आहेस म्हटलं?
हाय की इथंच आहे.
तू पटकन नाही ये इथं, त्या झाडाखाली आपण भेटतोय तिथे.
का का काय झालं? असं कॉलेज नाही का तुला?
लवकर ये, इथं थांबले मी, नाही गेली.
बरं बरं, थांब आलो.
हा, एवढा उशीर असतोय का?
हो वहिनी, सांगा ना तुमच्या बहिणीला, गौरीला काय कळतं की नाही तिला?
थांबा बंटी शेठ, आधी आपण कशाला आलो ते तर बघू द्या.
ए बंटा, तुझा काय डोळा माझ्या बहिणीवरच आहे काय? आणि तुला काय एकटं येता येत नाही काय? त्याला सोबत घेऊन येतोय चमच्याला.
ए बंट्या, तुला सांगितलंय ना मध्ये मध्ये बोल नको. कशाला मध्ये बोलतोय? बरं ते सगळं जाऊ दे. रेव, तू कशाला बोलवलंय मला इथं? आणि इथं कोणी बघितलं तर आपल्याला, आधीच आपल्या बापाचा वाकडा इथं.
तुला अक्कल बिक्कल दिले का नाही? तू कट का मारला?
अगं तिथनं रस्ता नव्हता म्हणून मी कट मारला.
तुला माहित आहे ना माझी बहीण किती डेंजर आहे?
हा बाबा, लय डेंजर आहे.
जाते मी आता, मला उशीर झालाय, कोणतर बघेल.
बरोबर चालतंय, चल.
ए, इथं काय करते ग?
काय नाही, ऑफ तास होता म्हणून थांबले होते.
मग आत बस की कॉलेजमध्ये, तिथं बस, जा लवकर.
हा. हा.
म्हणे आपण तिला बोलूया. कुठून आलीस ग तू? डबा आणलाय का डबा? आता डब्याची सुट्टी झाली.
डबा?
टिफिन ग.
अच्छा, टिफिन का?
हा.
आणलाय? तुम्ही आणलाय?
हो, आणलाय की.
चला मग आपण सोबत करूया जेवण.
देऊ का आमच्या?
डबा.
कोणत्या गावावरून आली?
मी का?
कुठून आलीस?
मी सांगोलावरून आलं.
असं का करतीस ग?
असंच करते ग.
गजब बेइज्जती है।
बाकी तुझं नाव काय बोलली तू?
गौरी.
तुझं?
श्रुती.
होय काय? अगं मगाशी तर ते पोरग मने म्हणाले की.
मने. हा, मनेच नाव आहे.
तिला लाडानी मनी म्हणतात, तिचं खरं नाव श्रुती.
माझं नाव चिमणी. चिव म्हणते मला सगळे.
काय म्हणतात?
चिव.
चिव.
हा. छान. तुला नाही का टोपण नाव? का गौरीच म्हणतात सगळे?
माझं एकच नाव आहे, गौरी.
छान. चला आपण जेवण करूया.
चला चला.
काय अगो भोल्यान चॉकलेट वाटले.
बघ ना कसं.
चॉकलेट तर कसली होती.
लहान पोरासारखे.
मला तर लय हसू यायला लागलं.
काय झालं हसायला?
अगो रे ऊ काय सांगू तुला, भोल्याचा बर्थडे होता, आम्हाला माहितीच नव्हतं, तर चॉकलेट वाटले वर्गात.
हा. आठ
चॉकलेट आठाने वाले नसतात का छोटे?
कोणते?
एकलर्स.
इक्लर्स.
अरे
चला.
अगो कसलं चॉकलेट होत, चाव पण ना.
दातात अडकलंय अजून सुद्धा.
आणि तुला माहितीये का, आमच्या वर्गात नवीन पोरगी आली.
काय काय नाव तिचं?
चिऊ.
चिव.
चिऊ.
हा.
कसं आहे नाव?
मस्त.
ए गो तिथे ए चिऊ इकडे ये.
ही कोण आहे ग?
ही माझी बहीण आहे, हिचं नाव रेऊ.
तुझं नाव काय?
बघ बघ बघ.
कसं आहे?
मस्त.
चिव नाव सांगतोय.
तूच म्हणली ना चिऊ, म्हणून आम्ही पण चिऊ.
हे काय ग असं?
तुझी स्टाईल आहे.
क्या बोलूं मैं इस पे?
चला चला.
हो चल.
कुठे राहते तू?
हा इकडून पुढे
मने मने थांब जरा, थांब.
खराब हो जाएगा, मैं माँ अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं,
येडा बिडा झाला काय?
थांब रे जरा.
इनकी अम्मा बहन पे आ जाऊंगा.
अरे मनी जाय की.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
हाय मने, चालली वय घरी?
नाही.
मग
चालले की. बोल.
काय बघायला लागले? होय म्हणे, तू चॉकलेट खाल्लं?
खाल्लं की. जसं की काय दहा हजार चॉकलेट आणलं सगळं बोलायला लागलाय मला तू.
काय ग म्हणे?
आणलंय
मला ह्या मनीला दहा दहा दिल्या.
म्हणे काय ग तुला
एवढी मोठी कॅडबरी तरी आणायची की.
एवढी मोठी आणतो आता उद्या येताना शाळेत.
पोरं हसायला लागली.
चॉकलेट चावना, दात तुटला माझा एक.
मग कशाला घेतलं? महागारी द्यायचं नव्हतं का?
पण लहान पोरं कशाला आणलं तू चॉकलेट?
अगं माझा बर्थडे कसं करायचं तुला ग
अब आया ना लाइन पे.
म्हणे चॉकलेट
अरे भोल्या, असं करू नको रे.
मला तर काहीच पटलं नाही बाबा हे.
चॉकलेट आवडलं तुला?
लय आवडलं.
ए अगं थांब की, एक काम होत. ए ए चिमणे चिमणे थांब की अगं.
जरा पागल आहे का रे? चिमणी चिमणी काय म्हणालास मगापासून? You can call me Chiu, okay?
तूच म्हणली की मागाशी माझं नाव चिमणे.
अरे स्टुपिड, चिऊ आहे रे चिऊ.
काय माहिती रात्री चिव असलं कसलं चिव चिव.
चिव चिव.
नीट बोल.
ए म्हणे अगं सांग अगं कशी बोलायला लागली मला ती.
तिचं नाव चिव आहे, चिव. कसं?
शिव.
हा चिव. चल चल चिव चल. असू दे, चल.
चला.